नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचं स्वागत करण्यासाठी काही तासांचाच अवघी शिल्लक राहिलाय. दोन हजार चोवीस सरतं वर्ष देश आणि महाराष्ट्रासाठी राजकीयदृष्ट्या विशेष महत्त्वाचं राहिलं. या सरत्या वर्षामध्ये जगातील सर्वाधिक मोठी आणि सक्षम लोकशाही अस्तित्वात असलेल्या आपल्या देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्यात भाजपा तिसऱ्यांदा सत्तेवर आली. Congress नंतर भाजपा देशावर सलग राज्य करणारा दुसरा पक्ष ठरलाय. सरत्या वर्षात अन्य राज्यांसह महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकांमध्ये राजकीय चमत्कार घडून आले. या वर्षात राजकीय वर्तुळात अनेक घटना घडल्या. त्या घटनांचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. भारतात लोकशाही व्यवस्थेत होणाऱ्या निवडणुकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाजपसाठी या निवडणुका महत्त्वाच्या होत्या. त्यांनी चारशे पारचा नारा देत विरोधकांना थेट आव्हान दिलं होतं. त्यासाठी भाजपच्या स्टार प्रचारकांनी मोठ्या प्रमाणावर राजकीय धुरळा उडवला.
साथियों, आज चारों तरफ एक ही बात सुनाई देती है, अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार।
चारशे पारचा दिलेला नारा भाजपला पूर्ण करता आला नाही. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं स्वबळावर तीनशे तीन जागा आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं तीनशे त्रेपन्न जागा जिंकलेल्या होत्या. मात्र भाजपचा हा करिश्मा त्यांना दोन हजार चोवीसमध्ये दाखवताच आला नाही. मोदी यांची तिसरी टीम पूर्ण व्हावी यासाठी जशी भाजपानं कंबर कसलेली होती तशीच निकराची लढाई यावेळेला Congress प्रणित आघाडीनं देखील लढली होती. त्यांनी भाजपाच्या विजयाचा वारू चारशेच्या पर अलीकडेच अडवला. दोनशे चोवीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये भाजपला दोनशे चाळीस आणि रालोआला दोनशे त्र्याण्णव जागांवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीमध्ये Congress नं संविधानाचा मुद्दा उपस्थित करून संविधान खतरे में है चा नारा दिला होता.
या नरेटिव्हला भाजपा योग्य उत्तर देऊ शकली नाही आणि त्यामुळेच भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही.
ये लड़ाई जो है, इलेक्शन जो है, पहली बार ये इस संविधान को बचाने का इलेक्शन है. भाइयों और बहनों, जो भी आपको मिला है, गरीबों को, किसानों को, मजदूरों को, पिछड़ों को, दलितों को, आदिवासियों को, माइनॉरिटी को, गरीब जनरल कास्ट को, वो इस किताब ने आपको दिया है. BJP, आरएसएस, नरेंद्र मोदी इस किताब को खत्म करना चाहते हैं, नष्ट करना चाहते हैं, फाड़ के फेंक देना चाहते हैं. और मैं उनसे कहना चाहता हूं, झांसी से रानी लक्ष्मीबाई की कर्म भूमि से कहना चाहता हूं कि इस संविधान को नरेंद्र मोदी छोड़ो, आरएसएस छोड़ो, दुनिया की कोई शक्ति नहीं खत्म कर सकती है.
भाजपाला तुलनेमध्ये कमी जागा मिळाल्या असल्या तरी त्यांनी बहुमताचा आकडा मात्र पार केला आणि नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन एक राजकीय विक्रम रचला.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा. मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा. मैं।
निवडणुकीमध्ये विरोधकांचा संविधानाचा मुद्दा प्रभावशाली ठरला. त्यांच्या संविधान बचाव प्रचारामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाराष्ट्रात मोठा फटका बसल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केला. लोकसभेत महायुतीचे अवघे सतरा खासदार राज्यात निवडून आले.
महाराष्ट्रामध्ये आपली लढाई ही केवळ तीन पक्षाशी नव्हती, तर या तीन पक्षासोबत एक चौथा पक्ष होता आणि तो पक्ष होता खोटा नरेटिव्ह. खोटं बोल पण रिटून बोल. रोज खोटं बोलायचं, रोज खोटं सांगायचं आणि रोज खोटं बोललं की थोडं थोडं लोकांना ते खरं वाटायला लागतं. आणि इतके निर्लज्ज लोक आहे, सकाळ दुपार संध्याकाळ इतके खोटे बोलले, आजही बोलतायत. मला तर असं वाटतं की यांना सकाळचा नाश्ताही खोटं बोलल्याशिवाय जात नाही, रात्रीचं जेवणही खोटं बोलल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारच्या खोट्या लोकांशी आपला सामना झाला.
सरत्या वर्षामध्ये लोकसभा निवडणुकीत जसं अनपेक्षित निकाल लागले तसंच अनपेक्षित निकाल विविध राज्याच्या विधानसभा निवडणुकीत लागले. गेल्या वर्षी शिवसेना भाजप महायुतीमध्ये Ajit Pawar यांचा गट सरकारमध्ये सामील झाला. राज्याच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली. राज्यात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असलेलं सरकार निवडणुकांना सामोरं गेलं. दरम्यान राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह याची लढाई न्यायालयात लढली गेलेली होती. या लढाईमध्ये Ajit Pawar गटाला राष्ट्रवादीचं चिन्ह आणि नाव मिळालं.
डिसीजन इलेक्शन कमीशन ने दिया है, उसका मैं स्वागत करता हूं. विनम्र से ये उन्होंने दिया हुआ डिसीजन हम स्वीकारते हैं और उसका स्वीकार करते हैं. और हमारा जो पार्टी का नाम था, पार्टी का सिंबल था, पार्टी का फ्लैग था, वो सभी हमारे लोगों के साथ उन्होंने डिसीजन जो दिया उस उसमें बारे में हम बहुत खुश हैं.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही Sharad Pawar यांनी हार मानली नव्हती. त्यांनी लोकसभेमध्ये महायुतीसमोर तगडं आव्हान दिलं होतं. यात Ajit Pawar यांनी अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या बारामतीच्या जागेवर सुनेत्रा पवार यांना पराभव पत्करावा लागला. मात्र पराभवानंतर त्यांनी कुटुंबातच निवडणूक लढवायला नको होती. सुप्रिया यांच्या विरोधामध्ये उमेदवार देणं चूक असल्याची कबुली Ajit Pawar यांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीवरील मुलाखतीमध्ये दिली. याची राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा झाली.
राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी.
पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी.
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसचे निकाल राजकीय जाणकारांसह सगळ्यांसाठीच आश्चर्याचे होते, कारण राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर अवघ्या काही महिन्यामध्ये सत्ताधारी महायुतीला मोठा विजय मिळेल अशी अपेक्षा अनेकांना होती. लोकसभा निवडणुकीतील पराभवातून सावरताना भाजपनं एकशे बत्तीस जागा जिंकल्या आणि Eknath Shinde यांच्या शिवसेना आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी Congress ला अनुक्रमे सत्तावन्न आणि एकेचाळीस जागा मिळाल्या. महाविकास आघाडीला अवघ्या एकोणपन्नास जागांवरती समाधान मानावं लागलं.
महाराष्ट्राने दाखवलेला विश्वास आहे आणि त्यामुळे आता आम्हाला खूप काम महाराष्ट्रामध्ये करावं लागेल याची आम्हाला जाणीव होते आहे. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो आणि त्यांना आश्वस्त करतो की त्यांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं आणि महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी शपथ घेतली. मी पुन्हा येईन या त्यांच्या वाक्यावर विरोधकांनी टीका केलेली होती. तेच वाक्य घेऊन फडणवीस महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या.
संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.
जम्मू आणि काश्मीरमध्ये दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही ऐतिहासिक होती, कारण तीनशे सत्तर कलम केल्यानंतर ही निवडणूक झालेली होती. या निवडणुकीमध्ये ओमर अब्दुल्ला यांच्या नेतृत्वाखालील नॅशनल कॉन्फरन्सनं बेचाळीस जागा जिंकून पुनरागमन केलं, तर भाजपनं एकोणतीस जागा जिंकल्या. मेहबूबा यांच्या पीडीपीला अवघ्या तीन जागा मिळाल्या. जम्मू आणि काश्मीर राज्यासह हरियाणा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला सत्ता त्या ठिकाणी त्यांनी राखली.
जम्मू कश्मीर के लोगों ने नेशनल कॉन्फ्रेंस और उनके गठबंधन को ज्यादा सीटें दी है. मैं उन्हें भी शुभकामनाएं देता हूं. वोट प्रतिशत के हिसाब से देखें तो जम्मू कश्मीर में जितनी भी पार्टियां चुनाव लड़ रही थी उसमें वोट शेयर के हिसाब से भाजपा सबसे बड़ी पार्टी बनकर के उभरी है.
गेल्या वर्षभर दिवस रात्र मणिपूर धुमसत राहिलं. मैतई कुकीझो यांच्यातला संघर्ष सुरू झालेल्या वांशिक हिंसाचाराच्या मुद्द्याचं दोन हजार चोवीस मध्ये निराकरण झालं नाही. या संघर्षामध्ये शेकडो लोकांचा बळी गेला आणि या संपूर्ण वर्षामध्ये ईशान्येकडची राज्य परिस्थितीमध्ये बिघडलेली राहिली.
मैं आपके माध्यम से देश की जनता को कहना चाहता हूं, ये परिस्थिति जन्य नस्लीय हिंसा है, इसको राजनीति का मुद्दा नहीं बनाना चाहिए। और मान्यवर, तीन चार पांच मैं पूरे देश को बताना चाहता हूं, इस देश के प्रधानमंत्री ने रात को चार बजे भी मुझे फोन किया है और दूसरे दिन साढ़े छह बजे मुझे फोन से उठाया भी इस देश के प्रधानमंत्री ने। और ये कह रहे हैं मोदी जी ध्यान नहीं रख रहे। मान्यवर, तीन दिन तक लगातार हमने यहां से काम करने का काम किया, सोलह वीडियो कॉन्फ्रेंस करी, छत्तीस हजार लोग सिक्योरिटी फोर्सेस सी ए पी एफ के वहां पहुंचाए, वायुसेना के विमानों का उपयोग किया, चीफ सेक्रेटरी बदल दिया गया।
लोकसभा निवडणुकीमध्ये Congress नेते राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या दोन जागांवर त्यांनी विजयाची नोंद केली. राहुल यांनी त्यांचा कौटुंबिक बालेकिल्ला असलेले रायबरेली हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्याचा निर्णय घेतला आणि वायनाड पोटनिवडणुकीत प्रियंका गांधी यांनी लोकसभेमध्ये प्रवेश केला.
My, my main promise is that I will work very hard. I will work very hard to serve the people of Wayanad. I will stand side by side with them through their problems and their issues, and I will fight for them. I will raise my voice on whichever platform I can, especially in Parliament if I'm elected. And I will do everything I can to help them resolve their issues and have a better life. Well, my brother was definitely a permanent M P. He was M P for five years. And, uh, if the pro- people of uh, Wayanad had had any issue with it, they would not have elected him again. But they did. So I think that is the answer.
Lok Sabha निवडणुकीमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मोदींना जाहीर पाठिंबा देत पक्षाचा एकही उमेदवार उभा केला नाही. मात्र विधानसभेला त्यांनी महायुतीत सामील न होता स्वबळावर निवडणूक लढवली. मनसेचं हे राजकीय गणित चुकल्याचं विश्लेषकांचं म्हणणं होतं.
पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, Shiv Sena आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
विधानसभेमध्ये Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिला. मात्र या निवडणुकीत त्यांचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. यावेळी त्यांनी अमित ठाकरे यांना पहिल्यांदाच विधानसभेला उमेदवारी दिली होती, पण ती एक जागाही त्यांना राखता आली नाही. राज यांनी मोदींना दिलेल्या पाठिंब्यानंतर आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला सोबत घेण्याचे संकेत फडणवीसांनी दिलेत. त्यामुळे राज्यात भविष्यातले आणखी एका नव्या समीकरणाची नांदी यात दिसून येते.
खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हत्या, आम्ही तीन पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
या वर्षामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मद्य घोटाळा प्रकरणी मार्चच्या एकवीस तारखेला सक्तवसुली संचालनालयानं अटक केली. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. केजरीवाल यांची अटक ही राजकीय षडयंत्र असल्याचा आपनं आरोप केला.
इतिहास में ये पहली बार हुआ है कि एक सिटिंग चीफ मिनिस्टर को केंद्र सरकार द्वारा गिरफ्तार किया गया है.
हे वर्ष झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष अभूतपूर्व ठरलं. या वर्षात सोरेन यांना परस्पर विरोधी धक्के बसले. वर्षाच्या सुरुवातीला जानेवारीमध्ये कथित लँडस्केप प्रकरणी हेमंत सोरेन यांना अटक झाली. मात्र जामीन मिळून ते परतले आणि निवडणुकीत विरोधी पक्ष असलेल्या भाजपचा पराभव करत झारखंडमध्ये चौतीस जागा जिंकून ते मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले.
सत्य निष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि
सत्यनिष्ठा से प्रज्ञा प्रतिज्ञा
द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता।
मैं भारत की प्रभुता एवं अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
या वर्षामध्ये ओडिशात गेल्या चोवीस वर्षापासून सत्तेत असलेल्या नवीन पटनायक यांची सत्ता या विधानसभा निवडणुकीत गेली. भाजपनं एकशे सत्तेचाळीस पैकी अठ्ठ्याहत्तर जागावर विजय मिळवून पटनायक यांची सत्ता उलथवून टाकली.
ମୁଁ ଶ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନାମରେ ଶପଥ କରୁଅଛି ଯେ ମୁଁ ବିଧି ଦ୍ୱାରା ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଭାରତର ସମ୍ବିଧାନ ପ୍ରତି ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ନିଷ୍ଠା ରଖିବି। ଭାରତର ସାର୍ବଭୌମତ୍ୱ ଓ ଅଖଣ୍ଡତା ରକ୍ଷା କରିବି। ଓଡ଼ିଶା ରାଜ୍ୟର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରୂପେ ମୋର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଶୁଦ୍ଧ ଅନ୍ତଃକରଣରେ ନିର୍ବାହ କରିବି ଏବଂ ବିନା ଭୟ ବା ପକ୍ଷପାତରେ, ବିନା ଅନୁରାଗ ବା ଦ୍ୱେଷରେ ସବୁ ପ୍ରକାର ଲୋକଙ୍କ ପ୍ରତି ସମ୍ବିଧାନ ଓ ବିଧି ଅନୁସାରେ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କରିବି।
सिक्कीम विधानसभेमध्ये विरोधी बाकांवर एकही आमदार नाही. देशातील एक छोटंसं राज्य असलेल्या सिक्कीममध्ये असा इतिहास तिसऱ्यांदा घडलाय. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा या पक्षानं इथल्या सर्वच्या सर्व बत्तीस जागा जिंकून एक वेगळाच विक्रम रचला.
म म प्रेम सिंह तामाङ ईश्वरको नाममा शपथ लिँदछु कि म विधिद्वारा स्थापित भारतको संविधानप्रति साँचो श्रद्धा निष्ठा राख्नेछु। म भारतको सम्प्रभुता र अखण्डता अक्षुण्ण राख्नेछु। म सिक्किम राज्यको मुख्यमन्त्रीका रूपमा आफ्ना कर्तव्यहरूको श्रद्धापूर्वक र शुद्ध अन्तस्करणले निर्वहन गर्नेछु तथा म भय वा पक्षपात, अनुराग वा द्वेष बिना सबै प्रकारका मानिसहरूप्रति संविधान र विधि अनुसार न्याय गर्नेछु।
एक देश एक निवडणूक लागू करण्याच्या उद्देशानं संविधान एकशे एकोणतीसावी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे आणण्यात आलेलं आहे. लोकसभा आणि राज्यसभा विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेणं हा या पाठीमागचा उद्देश आहे. हे विधेयक माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीच्या शिफारशींवर आधारित आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये ते बहुमतानं लोकसभेत मंजूर करून संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलंय.
शुद्धि के अध्ययन अधीन मत विभाजन परिणाम पक्ष में हाँ में दो सौ उनसठ, विपक्ष में एक सौ अट्ठानवे। बहुमत के पक्ष में मतदान हुआ। बहुमत प्रस्ताव के पक्ष में हाँ। प्रश्न ये कि विधेयक को पुरस्थापित करने की अनुमति प्रदान की जाए। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें, मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष में, हाँ वालों के पक्ष में। मंत्री जी विधेयक को पुरस्थापित करें।
या सरत्या वर्षामध्ये राजकीय विश्वातील अनेक व्यक्तींनी जगाचा निरोप घेतला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं मुंबईतील रुग्णालयामध्ये निधन झालं. बिहार भाजपचे नेते मोदी यांचे मे मध्ये कर्करोगाशी लढताना निधन झालं. माजी परराष्ट्रमंत्री नटवर सिंग यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालं. Jitta Balakrishna Reddy, communist party of इंडियाचे नेते सीताराम येचुरी यांनी देखील जगाचा निरोप घेतला. बोरिवलीचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची फेसबुक लाईव्ह फेसबुक लाईव्ह सुरू असताना हत्या करण्यात आली. Congress चे चार वेळा आमदार असलेले बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या दोन्ही हत्यांनी राजकीय वातावरण ढवळून निघालं. असा होता दोन हजार चोवीसचा थोडक्यात राजकीय आढावा. दोन हजार पंचवीसच्या सूर्योदयानंतर राजकीय पटलावर कोणत्या नव्या घडतात घटना ते त्या सूर्यकिरणांच्या पलीकडे दडलेल्या आहेत. Bureau report, Jai Maharashtra.